नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मुलांनो, आज आपण मराठी व्याकरणातील एका शब्दाचे भिन्न अर्थ पाहणार आहोत. भिन्न म्हणजे वेगवेगळे अर्थ, म्हणजेच शब्द एक परंतु त्याचे अर्थ अनेक आणि वेगवेगळे असणार आहेत. तर हे सगळे शब्द तुम्हाला सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. चला तर मग आता आपण एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ पाहणार आहोत. तर आता पहिला शब्द आहे मान. मान म्हणजेच शरीराचा अवयव किंवा आदर, सन्मान. जीवन, पाणी, आयुष्य. नवा, नवा म्हणजे कोरा आणि नवीन. शासन, शासन म्हणजे शिक्षा किंवा सरकार. अभंग, अभंग म्हणजे देवाचे भजन किंवा अखंड. गज, गज म्हणजे हत्ती किंवा लोखंडी गज. पान, कागद किंवा झाडाचे पान. यानंतर पुढील शब्द आहे चरण. चरण म्हणजेच पाय किंवा एखाद्या कवितेचे कडवे. रास, रास म्हणजे ढीग किंवा बारा राशीतील एक रास. हार, हार म्हणजे फुलांचा हार किंवा हार म्हणजे पराजय म्हणजे हरणे. माळा, माळा म्हणजे फुलांच्या माळा किंवा माळा म्हणजे मजला. त्यानंतर शब्द आहे पाठ. पाठ म्हणजे शरीराचा एक अवयव, भाग आणि पाठ म्हणजे धडा, लेसन. त्यानंतर शब्द आहे वर. वर म्हणजे वरती किंवा वर म्हणजे आशीर्वाद आणि वर म्हणजे नवरदेवही बरं का. यानंतर आहे जग. जग म्हणजे पिण्याचे भांडे किंवा सृष्टी. त्यानंतर पुढील शब्द आहे उत्तर. उत्तर म्हणजे दिशा किंवा प्रश्नाचे उत्तर. फळ. फळ म्हणजे झाडाचे फळ किंवा केलेल्या कामाचे फळ. तळ. तळ म्हणजे शेवटचा भाग किंवा तलाव. खोड. खोड म्हणजे झाडाचे खोड किंवा वाईट सवय. निशा, रात्र किंवा एखाद्या मुलीचे नाव. साथ. साथ म्हणजे रोगाची साथ किंवा एकत्र. दंड. दंड म्हणजे हात किंवा शिक्षा. यानंतर पुढील शब्द आहेत भेट. भेट म्हणजे भेटणे किंवा एखादी भेटवस्तू. ऋण. ऋण म्हणजे कर्ज किंवा उपकार किंवा गणितातील वजाबाकीचे चिन्ह. कर. कर म्हणजे हात किंवा सरकारी सारा. काळ. काळ म्हणजे मृत्यू किंवा वेळ. चिरंजीव. चिरंजीव म्हणजे मुलगा किंवा दीर्घायुषी. तीर. तीर म्हणजे बाण किंवा काठ, किनारा. नाद म्हणजे छंद किंवा आवाज.
नाव. नाव म्हणजे होडी किंवा एखाद्या पदार्थाचे, वस्तूचे, व्यक्तीचे नाव. पर. पर म्हणजे पक्षाचे पंख, पीस किंवा पर म्हणजे परका. भाव. भाव म्हणजे किंमत, भावना, भक्ती. माळ. माळ म्हणजे फुलांची किंवा मण्यांची माळ किंवा ओसाड जागा. वात. वात म्हणजे दिव्याची वात किंवा वारा. वारी. वारी म्हणजे पाणी, यात्रा किंवा नियमित फेरी. पाटी. पाटी म्हणजे टोपली किंवा लिहिण्याची पाटी. सुमन म्हणजे फूल किंवा एखाद्या मुलीचे नाव. नाद. नाद म्हणजे छंद किंवा लय. मंद म्हणजे हळूवार किंवा कमी बुद्धी असलेला. खंड. खंड म्हणजे एखाद्या जमिनीचा तुकडा किंवा थोड्या वेळासाठी थांबणे. अंबर. अंबर म्हणजे आकाश किंवा मुलाचे नाव किंवा अंबर म्हणजे वस्त्र. आदित्य. आदित्य म्हणजे मुलाचे नाव किंवा सूर्य. तर मुलांनो, आज आपण एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ पाहिले. तर आता हे सगळे शब्द तुम्ही व्यवस्थित छान वाचा, ऐका आणि हे सगळे शब्द तुम्हाला सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. तर मुलांनो, पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.